राजकीय लव्ह जिहाद झाल्याने उत्तम उदाहरण म्हणजे उद्धव ठाकरे, नितेश राणेंचा हल्लाबोल. शिवसेनेच्या वर्धापन दिन सोहळ्यात ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मंत्री नितेश राणे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला होता. नितेश राणे यांची तुलना उद्धव ठाकरे यांनी पेंग्विन आणि बदकाशी केली. आता उद्धव ठाकरे यांच्या टीकेवर नितेश राणे यांनी पत्रकार परिषद घेत जोरदार पलटवार केला आहे. नितेश राणे म्हटलंय की ज्यांना मी जिहादी हृदय सम्राट म्हणतो त्यांच्याकडून हिंदू समाजासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना शिव्याशाप भेटणार आहेत. शेवटी त्यांना त्यांच्या मौलवींना खुश करायचं आहे. मी हिंदुत्वाचं काम करणारा एक कार्यकर्ता आहे, समाजाच्या संरक्षणासाठी काम करणारा एक कार्यकर्ता आहे. त्यामुळे हिंदुत्वाचे कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांचं काम तुम्हाला खटकत आहे, ते पण बाळासाहेबांच्या मुलाला खटकत आहे. कोणी हिंदू समाजासाठी उभं राहते हे त्यांना खटकतंय. हा बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा अपमान आहे. हे उद्धव ठाकरेंना कळत नाही. ठाकरे ब्रँड संपला ही जी ओरड घालत आहेत, हिंदुत्वाचे हात सोडले म्हणूनच ठाकरे ब्रँडला हे दिवस आलेले आहेत, अशी टीका त्यांनी यावेळेस केली आहे.
अहो, ठाकरे ब्रँड जो बाळासाहेब ठाकरेंनी मोठा केला तो हिंदुत्वाच्या जोरावर आणि हिंदुत्वाच्या ताकदीवर केला. हिंदू समाजाचे कैवारी हे बाळासाहेब ठाकरेंकडे पाहिलं जायचं. ह्या उद्धव ठाकरेंनी हिंदू समाजाच्या विरोधात भूमिका घेतली. हिंदूंचं द्वेष करणारे आणि मुस्लिम लीगची बी टीम असणारे काँग्रेसबरोबर ज्या दिवशी हे उद्धव ठाकरे गेले त्याच दिवशी ठाकरे ब्रँड डॅमेज व्हायला सुरू झाला आणि आज बोंबाबोंब होत चाललेली आहे. म्हणून ठाकरे ब्रँडला संपवण्याची सुपारी ही उद्धव ठाकरेंनीच घेतलेली आहे, बाकी कोणी घेतली नाही. म्हणून दुसऱ्यांवर आरोप करू नका.
सर, मनसे आणि शिवसेना एकत्र आले तर फक्त युतीच्या पोटात का जळतं असंही म्हटलं.
काय काय काय
युतीच्या पोटात जळतं, युती युतीच्या नेत्यांच्या मनसे आणि उबाठा जर एकत्र
काय काय ते दोघं एकत्र होलं काय होणार
महायुतीच्या नेत्यांच्या पोटात जळतं.
नाही? आमचं पोट क्लिअर आहे एकदम. काय पोट क्लिअर आहे, काय प्रॉब्लेम नाही. तुम्हाला पाहिजे तर हाजमोला देतो मी, काय प्रॉब्लेम नाही. ते दोघं एकत्र आला आमचा काय त्रास आहे, काय प्रॉब्लेम?
नाही, असा उद्धव ठाकरेंना संशय आहे की पोटदुखी होते महायुतीच्या नेत्यांना.
एक लक्षात घ्या, परत तुम्हाला आम्ही आकडे सांगितले ना हो, आम्ही अडीचशे दोनशे प्लस आमच्याकडे आमदार आहेत आणि लोकांनी निवडून दिलेले आमदार आहेत, लोकांनी निवडून दिलेले आहे आम्हाला. आम्ही असे कुठले नाहीये सहा आठ महिने अगोदरच. तर आमच्या पोट दुखण्याची काय गरज आहे? आणि आमचं किती पोट दुखतं, उद्धव ठाकरे काय सकाळी येतो का सात वाजता बघायला डबा घेऊन?
सर, वैभव नाईक जे माजी आमदार आहेत त्यांनी एक आरोप केला की शिवसेनेच्या शिवसेनेच्या आमदारांनी आमदार व्हावं म्हणून अघोरी विद्या, अघोरी पूजा केलेली आहे असा ते आरोप करतात वैभव नाईक.
अरे पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हावं यासाठी उद्धव ठाकरेंनी कितींदा अघोरी पूजा केली हे वैभव नाईकला माहिती देऊ का? कोणाकोणाकडे गेलेले होते, कितींदा मीठ सोडलं होतं, कुठे कुठे त्या त्या कर्जतच्या फार्म हाऊसमध्ये जमिनीमध्ये काय काय पुरलंय अघोरीच्या नावाने, ह्याची जरा यादीच देतो ना मी. म्हणून वैभव नाईकला सांगेन, म्हणूनच तर आमदारचा माजी आमदार झालायस, अजून तुझ्या मालकाला अडचणीत आणू नकोस, तुला तेवढं पण ठेवणार नाही ना त्या पक्षामध्ये. अघोरी पूजामध्ये पीएचडी कोणी केली असेल ना त्याचं नाव उद्धव ठाकरे आणि फॅमिली आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.